का पूर्ण का ताटातलं पूर्ण का पूर्ण का ताटामध्ये उष्ट पाडू नका, उष्ट पाडू नका, पूर्ण का.
भोजन बारीमध्ये बसू नका, थोडे अंतरावर बसा आणि
बघा मित्रांनो, झुरखेडा जळगाव बागेश्वर धाम कथा भोजन पंडाल भंडारा पंडाल बघू शकतात मित्रांनो. पूर्ण का ताई, पूर्ण का, पूर्ण का?
स्वच्छ धुतलेल्या प्लेटी इकडे येऊ द्या.
जेवढं ताटा जेवढं पोटात बसेल तेवढंच या ताटात बघू शकतात मित्रांनो. बघू शकतात मित्रांनो भोजन व्यवस्था,
भोजन मंडपात बसलेले बाकीचे सेवेकरी यांनी प्लेट बाजूला ठेवत असतील तर त्यांनी स्वच्छता.
भोजन व्यवस्था बघू शकतात मित्रांनो. भोजन व्यवस्था बघू शकतात मित्रांनो.
कृपया मंडपातील जे सेवेकरी आहे त्यांनी भक्तगण जेवढी पद्धतीने लक्ष ठेवायचे, कोणाला प्लेट फेकू द्यायची नाही, जेवढं गेलं त्यांनी तेवढं घ्यायचं. कृपया सर्व भाविकांना
जेवढं ताटात बसेल तेवढंच घ्या, जेवढं पोटा जेवढं अन्न लागेल तेवढंच ताटात घ्या मित्रांनो.
जेवढं अन्न लागतं तेवढं ताटात घ्या, घाण करू नका.
बघू शकतात
आपल्याला खूप लोकांना जेवण द्यायचं आहे, याची प्रत्येकाने काळजी घ्या आणि त्याला सहकार्य करा.
जळगाव झुरखेडा बागेश्वर धाम कथा स्थल बघू शकतात मित्रांनो.
नम्र निवेदन, जेवण झाल्याची प्लेट कृपया पंडालला धुण्यासाठी द्या, कारण की ते आम्हाला प्लेटा नाही लोकांना वाटण्या वापरसाठी, तरी एवढं सहकार्य करावं. हॅलो, प्लेटांमध्ये अन्न उष्ट पडतंय तरी वार वापर मर्यादित करायचा आहे. अन्न पडण्याचा योजना आम्ही स्वीकारण्याकरताय, तरी कृपया आपला कार्यक्रम चालू ठेवावा, त्या पद्धतीने आपला कार्य करू द्या. आपण तरी सुरुवात करायची घाण करायची, मध्यभागी कोणीही बसू नये जेवायला. आणि भक्तांनी जेवढं लागलं तेवढं मागून यायचंय.
हा ना बघू शकतात मित्रांनो बागेश्वर धाम कथा.
सर्व आयोजक स्वयंसेवकांना नम्र विनंती, प्रत्येक स्टॉलवर प्रत्येक वस्तू ही गेली पाहिजे याची काळजी घ्यावी.
हा ना ना बघा मित्रांनो, जळगाव बागेश्वर धाम कथा स्थलचं बघू शकता तिच्यामध्ये मित्रांनो. जेवढं पोटामध्ये बसेल तेवढंच ताटामध्ये घ्या मित्रांनो. सर्वजण सांगता येते, जेवढं पोटामध्ये बसेल तेवढंच ताटामध्ये घ्या.
कृपया भक्तांना नम्र निवेदन, इकडे आलेल्या सर्वेमध्ये सर्व ताटांमध्ये अन्न उष्ट पडलेलं आहे, तरी जेवढं लागलं तेवढंच घ्या, जास्त अन्नाची नासाडी करू नका.
टँकर टँकर जवळ फक्त पिण्याची व्यवस्था आहे, तिथं प्लेटी धुवू नका. पाण्याच्या टँकर जवळ फक्त पाणी पिण्याची व्यवस्था आहे, तिथं प्लेटी धुवू नका. प्लेटी स्वच्छता गृहात ठेवा. कृपया भाविकांनी लक्ष द्या, प्लेटी स्वच्छता गृहात लवकर पोहोचवा. जिथं तुम्ही पाणी या ठिकाणी धुताय तिथं पूर्ण चिखल होईल. भक्तांनी जेवण करून प्लेटी तसं धुवू नये. तुमची जबाबदारी.